नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल काळे, आम आदमी पक्ष मीडिया सहसंयोजक, पुणे शहर. आज आम्ही कोथरूडमधील तात्यासाहेब थोरात उद्यान या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी ज्या समस्या आहेत त्या आम्ही प्रामुख्याने मांडत आहोत. पहिली समस्या म्हणजे या बागेत पुणे महानगरपालिकेकडून एक मोनोरेल प्रस्तावित आहे, ज्या मोनोरेलला नागरिकांचा प्रचंड विरोध आहे. आणि मोनोरेल त्यावेळेस होती ज्यावेळेस कोथरूडच्या बागेत काही बेसिक समस्या आहेत. आता इथे हे सुशोभीकरणासाठी एक धबधबासारखं केलं होतं तयार, पण हे जे धबधबा आहे हे काही दिवसांपासून बंद आहे, त्याचा काहीही उपयोग होत नाही आहे. आणि अशी समस्या असतानाही महापालिका 5 कोटी रुपये खर्च करून एक नवीन विषय बनवण्याचा प्रयत्न करत आहे, तो म्हणजे मोनोरेल. या मोनोरेल करताना याच गार्डनमध्ये साधारणतः 70 एक सिमेंटचे खांब उभारले जाणार आहेत. ते या परिसरात उभारले जातील आणि ते खांब उभारताना इथे अनेक झाडांची कत्तल केली जाणार आहे किंवा झाडांची छाटणी केली जाणार आहे. तर अशा प्रकारे दुहेरी फटका हा नागरिकांना बसणार आहे. तसेच या ठिकाणी जी खेळणी आहेत, आता हे बाकडे बघा, हे सिमेंटचे बाकडे इथं ठेवलेले आहेत, पण याची हाईट एवढी खाली आहे की नागरिक यावर बसूच शकणार नाही. हे धुळीने पूर्णपणे माखले आहेत, त्यामुळे हे बाकडे असूनही अगदीच नसल्यासारखे आहेत, कारण कोणी वापरतच नाही. म्हणजे पालक जे आपल्या मुलांना घेऊन येतात त्यांना बसण्यासाठी इथे जागा नाही आहे. पालकांना मग अशा कट्ट्यांचा वगैरे सहारा घ्यावा लागतो. इथे आपण बघू शकतो की हे जे स्लाईड आहे, घसरगुंडी आहे, त्याच्या इथे सिमेंटचे हे दरारे झालेले आहेत, हे खड्डे पडलेले आहेत. तर लहान मुलं खेळताना चुकून जर त्यांना लागलं, ह्याला व्यवस्थित खरं तर स्लोप हवा आणि हा स्लोप व्यवस्थितपणे घेतला पाहिजे. इथेही तसंच आहे, इथेही तसंच आहे. इथे तर बघा काय अवस्था आहे. ह्यावर लहान मुलांनी कसं खेळायचं? हे जर का अशा तुटलेल्या असतील गोष्टी, कसं काय लहान मुलांनी करायचं सांगा मला. इथे पण बघा, हेही तुटलेलं आहे. म्हणजे लहान मुलांना खेळताना इतक्या समस्या येणार आहे. आत्ता आपल्याबरोबर एक दादा आहेत. दादा, हे तुम्ही लहान मुलांना घेऊन येता गार्डनमध्ये, हे असं तुटलेलं आहे, मुलांना लागू शकतं. तुम्ही तुमचं मत काय आहे याच्यावरती की हे लागू शकतं दुरुस्त?
नाही लागू शकते, ताबडतोब दुरुस्त करणं गरजेचं आहे.
तर आता आपण आलोय बागेच्या मध्यभागी. जी मोनोरेल प्रस्तावित आहे ती याच भागातून आहे. म्हणजे हे जे कडेचे झाड वगैरे दिसत आहेत, इकडून इकडून अशी ती जाणार आहे. आतमध्ये एक मंदिर देखील आहे आणि त्या मंदिराच्या इथून ती जाणार आहे. म्हणजे गार्डनचा बराचसा भाग हा मोनोरेलमध्ये व्यापला जाणार आहे आणि लोकांना आता ही जी चालायला मोकळी जागा आहे ती अजून कमी होणार आहे. तर गार्डनमध्ये बेसिक सुविधांचीच ज्यावेळेस कमतरता आहे त्यावेळेस मोनोरेल आणण्यात काही अर्थ आहे असं दिसत नाही आहे. ती मोनोरेल याच परिसरातनं जाणार असल्याने इथे जे हे वॉकिंग ट्रॅक्स आहेत हे वॉकिंग ट्रॅक्स कमी होणार आहेत. तर यामुळे नागरिकांचा याला प्रचंड विरोध आहे या संकल्पनेला, या मोनोरेलच्या गोष्टीला.
प्लस इथे काही जिमचे, ओपन जिमचे साहित्य आहे, तर यात बऱ्यापैकी साहित्य हे खराब झालेले आहेत. ह्यातनं आवाज येतात, ह्याला कुठलंही ऑइलिंग वगैरे केलं जात नाही, ह्याचे आवाज येतात. अशा प्रकारे नागरिकांच्या अनेक समस्या आहेत इथे. आता आपण पलीकडे एक डायनासॉर पार्क केलेला आहे, त्या डायनासॉर पार्ककडे जाऊया. ज्या ठिकाणी डायनासॉर ज्या पार्क ज्यावेळेस केलं त्यावेळेस ते डायनासॉर हलत होते, पण आता अशी परिस्थिती आहे की ते हलत नाही आहेत, ते एका जागी स्थिर आहेत. त्याचा मेंटेनन्स न ठेवल्यामुळे त्याची दुरावस्था झालेली आहे. तर जाऊया आपण आता डायनासॉर पार्ककडे. हे डायनासॉर पार्कची संकल्पना जी आहे ती आपल्या माजी महापौरांची आहे. हेच ते डायनासोर. हे डायनासोर ज्यावेळेस इथे बसवले गेले त्यावेळेस हे डायनासोर हलत होते, यातून आवाज येत होते. पण आज जर तुम्ही पाहिलं तर ह्या डायनासोर पार्कची दुरावस्था झाली आहे. इथे जी झाडं लावली गेली आहेत ती पिवळी पडली आहेत. इथं काँग्रेसचं गवत उगवलेलं आहे. आणि सगळ्यात खेदजनक बाब म्हणजे इथे हे जे डायनासोरची माहिती देणारे बोर्ड लावलेले आहेत, हे बोर्ड जे आहेत हे इंग्लिशमध्ये आहेत. वारंवार पाठपुरावा करूनही हे बोर्ड मराठीत झालेले नाही आहेत अजून. इथे येणारी लहान मुलं ही शक्यतो मराठी माध्यमात शिकतात आणि त्यांना इंग्रजी येत असतं थोडंफार, पण ते एवढे फ्लुएंट नसतात की त्यांना ह्या सगळ्या गोष्टी वाचता येईल. तर खरं तर ह्या गोष्टी ज्या हव्या होत्या ह्या गोष्टी मराठीत हव्या होत्या, पण ह्या कुठल्याही प्रकारे मराठीत न करता इंग्लिशमध्ये दिल्या आहेत. आपण एकीकडे महाराष्ट्राची मातृभाषा म्हणून मराठीला ओळखतो, पण जर राजकीय कार्यकर्त्यांकडूनच मराठीला असा दुजाभाव दिला जात असेल आणि जर का अशा प्रकारची व्यवस्था किंवा अशा प्रकारच्या पार्कची माहिती देण्याची सोय यांनी जर इंग्रजीतून केली असेल तर ते कितपत योग्य आहे. हे खरं तर मराठीत असायला हवं होतं, पण तसं झालेलं नाही आहे. हे सगळं गवत असं खराब झालेलं आहे. इथे ही अशी रानटी झाडं उगवलेली आहेत आता, म्हणजे ह्याच्यावर लाखो रुपयांचा खर्च केल्यानंतरही या गोष्टी कुठेतरी आता वाईट परिस्थितीत आहेत, पण याच्या मेंटेनन्सकडे कोणाचं लक्ष नाही आहे. या ठिकाणी हे वॉटर स्प्रिंकलर्स लावलेले आहेत, हे भूमिगत आहेत. याचा उपयोग जो आहे तो हिरवळीवर पाणी मारण्यासाठी होतो, पण या ठिकाणी आपण बघितलं तर इथे हिरवळच नाही आहे, ही पूर्णपणे रखरखीत जमीन झालेली आहे आता. आणि अशा प्रकारामुळे ह्या वॉटर स्प्रिंकलरचा खर्चही या बागेतला वाया गेलेला आहे. तर आपण अशा प्रकारच्या गोष्टी होत आहेत, ह्या गोष्टी कुठेतरी टाळल्या पाहिजेत, ह्या गोष्टींकडे कुठेतरी पहिल्यांदा लक्ष दिलं गेलं पाहिजे. हे बघा, इथं ही पाण्याची लाईन आलेली आहे, या पाण्याच्या लाईनमधनं ते स्प्रिंकलर सगळे गेलेले आहेत.
ही पाण्याची लाईन, पण याचा काही उपयोग नाही आहे. सो आता आपण कोथरूडमधील अशा ठिकाणी आलो आहे ज्या ठिकाणी काही वर्षांपूर्वी मगरी ठेवल्या होत्या. नागरिकांना पाण्यासाठी या ठिकाणी मगर ठेवलेल्या होत्या, त्या मगर नंतर गायब झाल्या इथून. आणि हा एवढा मोठा आता प्रचंड एरिया असलेला बागेतला भाग हा कुठल्याही वापराविना पडून आहे. इथे सिमेंटचं हे केलेलं आहे. तर अनेक नागरिकांची मागणी आहे की हे जर मगरींसाठी वापरलं जात नसेल तर मुलांना यात स्केटिंगची रिंग करून द्यावी, जेणेकरून मुलं इथं स्केटिंग शिकू शकतील आणि याचा योग्य तो वापर होईल. कारण आत्ता फक्त आणि फक्त इथे पालापाचोळा जमा झालेला आहे, कुठल्याही प्रकारची स्वच्छता इथे नाही. जर का कोणी चुकून माकून खिशात एखादी काडेपेटी आणली आणि ती पेटवून जर का इथं टाकली तर इथे फक्त आग लागू शकते या जळक्या पाण्यांना, दुसरं काही नाही. एवढ्याच गोष्टी आहेत या. तर याचाही एक वापर व्हायला हवा खरं तर, कारण यासाठी नागरिकांच्या कररूपी पैशातून अनेक पैसे गेलेले आहेत. तरी महापालिकेने मोनोरेलचा प्रकल्प करण्याऐवजी या बेसिक गोष्टी सुधारण्याकडे लक्ष दिले पाहिजे पहिले, असं आम्हाला वाटतं. या ठिकाणी हे 5 टप्प्यांची रिव्हर्स ओस्मोसिस यंत्रणा, शुद्ध पाणी, यात किती शुद्ध पाणी असेल बघा, कारण याला नळच नाही, हे फक्त एवढं लावलेलं आहे. या बेसिनमध्ये बघा येऊन किती हे झालेले आहेत. तर ह्या प्रकाराला काय बोलायचं आता. आणि याच्यावरती सोलर पॅनल लावलेले आहेत, हे सगळे वरचे सोलर पॅनल आहेत, त्याचाही काही उपयोग नाही, म्हणजे हा खर्च देखील वाया. अशा प्रकारे अनेक समस्यांनी ग्रासलेलं हे कोथरूडचं थोरात उद्यान आहे. या बेसिक समस्यांकडे कुठलंही लक्ष दिलं जात नाहीये, पण 5 कोटी रुपये खर्चून मोनोरेल तयार करण्याचा घाट नक्कीच घातला जातोय. आता ही चिमुकली खारुताई बघा, ही झाडावर स्वच्छंदपणे विहार करते, पण जेव्हा मोनोरेल होईल आणि मोनोरेल जेव्हा ही झाडांची काही कटिंग होईल यातली, तेव्हा यांना खेळायला जागा राहणार नाही, माणसांना चालायला जागा राहणार नाही. तरी आम आदमी पक्ष म्हणून आमचा या गोष्टीला पुरेपूर विरोध आहे. आम्ही मोनोरेलचा प्रकल्प या बागेत होऊ देणार नाही, ही नागरिकांना आमची ग्वाही आहे. आणि यापुढेही आम्ही या विरोधात आमचा आवाज उठवत राहू हे नक्कीच. धन्यवाद.